पांढरे कोट, स्टेथोस्कोप, प्राण वाचवण्यासाठीची शपथ. तर मग हे डॉक्टर बॉम्ब, रायफल आणि विषारी रसायनांच्या कारवायांमध्ये कसे गुंतले? चार डॉक्टर, चार शहरं आणि एकच दहशतवादी साखळी. दिल्ली स्फोटाच्या तपासात डॉक्टर कनेक्शन कसं मिळालं? ही संपूर्ण स्टोरी ऐकून तुमचा विश्वास बसणार नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण प्रत्येक भारतीयांना सजग राहणं गरजेचं आहे. त्यामुळं दिल्लीसारख्या घटना पुन्हा होणार नाहीत. नमस्कार, मी संदीप कापडे, तुम्ही पाहत आहात सकाळ. रविवारी संध्याकाळी दिल्लीतील लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळ झालेल्या कार स्फोटात राजधानी हादरली. या स्फोटात नऊ जण ठार आणि वीस जण जखमी झाले. स्फोट झालेलं वाहन तीन तासांपूर्वी सुनेहरी मशिदीजवळ उभं होतं. तपासात आत्मघाती हल्ल्याचा संशय आहे आणि दोन हजार नऊशे किलो I D आधारित रसायनांच्या जप्तीशी संबंध असल्याचे मानलं जात आहे. एका डॉक्टरचा यात संबंध असल्याचे देखील समोर आले आहे. त्यामुळे डॉक्टर कनेक्शन समजून घेणं देखील महत्त्वाचं आहे. सोमवारी संध्याकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी हा स्फोट झाला. स्फोट इतका शक्तिशाली होता की आजूबाजूची जमीन हादरली आणि संपूर्ण परिसरात गोंधळ उडाला. स्फोटाचा तपास करणाऱ्या दिल्ली पोलिसांच्या विशेष कक्षाला काही महत्त्वाचे पुरावे सापडले, ज्यामुळे हा स्फोट आत्मघाती हल्ला असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला. आता या दिल्ली स्फोटात डॉक्टरांचे कनेक्शन कसं उघड झालं समजून घेऊया. पण त्यापूर्वी स्फोटातील लिंक कुठं लावली जात आहे, त्याची पार्श्वभूमी काय आहे ते सांगतो. एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे की स्फोटापूर्वी सोमवारी सकाळी जम्मू काश्मीर आणि फरीदाबाद पोलिसांनी संयुक्त कारवाईत दोन वेगवेगळ्या घरांमधून दोन हजार नऊशे किलो I D बनवणारे रसायने, शस्त्र आणि दारुगोळा जप्त केला. ही कारवाई जैश ए मोहम्मद आणि अन्सार गजवत उल हिंदशी जोडलेल्या आंतरराज्यीय दहशतवादी network चा पर्दाफाश करताना झाली. या जप्ती आणि या स्फोटाच्या जवळीकतेमुळे तपास यंत्रणांमध्ये चिंता निर्माण झाली आहे. तसेच या दहशतवादी हल्ल्यात चार डॉक्टरचे कनेक्शन देखील समोर आले आहे. त्यात पहिलं नाव म्हणजे डॉक्टर आदिल अहमद राथेर याच्या लॉकरमध्ये ए के फोर्टी सेवन देखील आढळून आली आहे. स्फोटापूर्वीच्या घटनांमध्ये जम्मू काश्मीर पोलिसांनी प्रथम अनंतनागमध्ये डॉक्टर आदिल अहमद राथेर याला अटक केली. तो अनंतनागमध्ये मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टर होता आणि पोलिसांनी त्याच्या लॉकरमधून A K forty seven rifle जप्त केली. राथेरचे जैश ए मोहम्मद आणि अन्सार गजवत उल हिंदशी संबंध असल्याचे आढळले. त्यानंतर महिला डॉक्टर शाहीन शाहिद यांना अटक करण्यात आली. सात नोव्हेंबर रोजी हरियाणातील फरीदाबाद येथे दुसरी अटक करण्यात आली. अल फलाह विद्यापीठात काम करणाऱ्या लखनौ येथील डॉक्टर शाहीन शाहिदच्या कारमधून कॅरम कॉक नावाची असॉल्ट रायफल जप्त करण्यात आली. या संपूर्ण network मधील तिच्या भूमिकेचा पोलीस अजूनही तपास करत आहेत. तिची ओळख आणि छायाचित्र अजून पोलिसांनी जाहीर केलेलं नाही. तिसरं नाव आहे ते डॉक्टर अहमद मोहिउद्दीन. हे रिसिन नावाचं विष तयार करत होते.
सात नोव्हेंबर रोजी गुजरात एटीएसने अहमद मोहिउद्दीन सय्यद नावाच्या डॉक्टरला अटक केली. हा डॉक्टर हैदराबादचा रहिवासी. त्याने चीनमध्ये शिक्षण घेतलेलं आणि तपासात असं दिसून आले आहे की तो एरंडेच्या बियाणांपासून रिसिन नावाचं अत्यंत विषारी विष तयार करत होता. त्याने दिल्लीची आझादपूर मंडी, अहमदाबादची नरोडा फळ बाजार आणि लखनौमधील आर एस एस कार्यालय यासारख्या गर्दीच्या ठिकाणी अनेक महिने संशोधन केलं होतं. या कारवाईत चौथं नाव आहे ते डॉक्टर मुजमिल शकील. दहा नोव्हेंबर रोजी याच कारवाईतील चौथी महत्त्वाची अटक फरीदाबादमध्ये झाली. डॉक्टर मुजमिल शकील या काश्मीरी डॉक्टरला पोलिसांनी ताब्यात घेतलं. तो अल फलाह विद्यापीठातही शिकवत होता. त्याच्याकडून बॉम्ब बनवण्यासाठी वापरला जाणारा तीनशे साठ किलो अमोनियम नायट्रेट जप्त करण्यात आला. त्यानंतर मुजमिलच्या ठिकाणावरून दोन हजार पाचशे त्रेसष्ट किलो स्फोटके जप्त करण्यात आली. शकीलचे जैश ए मोहम्मद सारख्या बंदी घातलेल्या संघटनांशी संबंध आहेत आणि यापूर्वी तो श्रीनगरमध्ये दहशतवादी पोस्टर लावण्यात सहभागी होता, असं फरीदाबाद पोलिसांनी सांगितलं आहे. तपास यंत्रणांच्या मते लाल किल्ल्याजवळ स्फोटक झालेली कार दक्षिण काश्मीरमधील पुलवामा येथील डॉक्टर उमर मोहम्मद याच्या नावाने नोंदणीकृत आहे, जो स्फोटाच्या वेळी कारमध्ये उपस्थित होता. अटक केलेले सर्व डॉक्टर केवळ दहशतवादी संघटनांच्या संपर्कात नव्हते, तर ते स्वतः शस्त्रे, स्फोटके आणि विषारी रसायने तयार करत होते. म्हणजेच ही फक्त कटाक्षाने केलेली मदत नव्हती, तर थेट युद्धाची तयारी होती का? दहशतवाद आता डोंगरात किंवा जंगलात लपलेला नाही, तो आता शहरांमध्ये, शिक्षण संस्थांमध्ये आणि अशा डॉक्टरांच्या पांढऱ्या कोटात दडला आहे. ज्या हातांनी रुग्णांचे प्राण वाचवायचे त्याच हातांनी निर्दोष लोकांच्या मृत्यूची योजना आखली जाते. म्हणजेच ही लढाई फक्त बॉर्डरवरची राहिलेली नाही, ही लढाई आता आपल्यामध्ये देखील सुरू आहे. खरा प्रश्न असा आहे, आपण अशा आतल्या दहशतवादाला ओळखायला तयार आहोत का? आणि समाज म्हणून आपल्याकडे त्याला थांबवण्याची तयारी आहे का? याचं उत्तर आपल्यालाच द्यायचं आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.